शोधू कुठार, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म.
सर्वप्रथम राजमाता जिजाऊ आईला आणि माझ्या महाराजांना मानाचा मुजरा करतो. आणि खरंच या मंदिरात मी आलो आणि माझं मन एवढं भरून आलं आहे ना, एवढं छान वाटतंय मला की मी ते शब्दात व्यक्त करू शकत नाही. कारण फक्त मंदिर बांधायचं आहे म्हणून बांधलेलं नाही आहे, आमच्या राजाचं, आमच्या दैवताचं मंदिर बांधायचं आहे अशा इच्छेने हे मंदिर बांधलेलं आहे. एवढं सुंदर मंदिर आहे, एवढं बारीक काम केलेलं आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींवरती विचार केलेला आहे, त्याच्यावरती काम केलेलं आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती आलात ना तेव्हाच आपल्याला अशी जाणीव होते की आपण कुठल्या तरी मोठ्या राजवाड्यात आलो आहे. पण लाईट नसल्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये ते व्यवस्थित दिसत नाही आहे, पण खूप छान काम केलेलं आहे. तुम्ही जर या मंदिरात आलात ना तर या मंदिराच्या प्रेमातच पडाल. आणि पूर्ण जगामध्ये महाराजांचं एकमेव मंदिर असल्यामुळे सर्व शिवभक्तांनी या मंदिराला नक्की भेट द्यावी अशी इच्छा.
हे तुम्ही जे फोटोज बघतायत ते फोटो नाही आहेत, हे मला असं वाटतंय की बघून असं वाटतंय की हे POPचं काम असेल. आणि ही जी कलाकृती केलेली आहे ना, ही अव्वल दर्जाची आहे. खूप खूप बारीक बारीक गोष्टी, डोळे, नाक, हात, बोटं अशा प्रत्येक गोष्टींचा विचार करून त्याच्यावरती खूप बारीकीने काम केलेलं आहे. महाराजांच्या काळातील काही महत्त्वाचे प्रसंग ह्या कलाकृतीतून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येक कलाकृतीच्या खाली त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि आम्ही पण या मंदिराला खूप उशिरा आलो, त्यामुळे काही ठिकाणी लाईट नसल्यामुळे काही गोष्टी आपल्याला व्यवस्थित दिसल्या नाही. काही हरकत नाही, आपण पुन्हा येणार आहोत मंदिरामध्ये, त्या टायमाला आपण ही सगळी गोष्ट कव्हर करू. एक गोष्ट मला इथे आवर्जून सांगावीशी वाटते की लहान मुलांना म्हणजे आजच्या जनरेशनला, खास करून शहरात राहणाऱ्या लहान मुलांना जर महाराजांच्या इतिहासाची आवड निर्माण करून द्यायची असेल तर हे मंदिर त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. कारण हे मंदिर ज्या पद्धतीने घडवलं आहे कुणीही याच्या प्रेमात पडेल. मी मंदिराची थोडक्यात माहिती आणि पूर्ण पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, जाऊन तुम्ही चेक करा आणि लवकरात लवकर महाराजांच्या मंदिराला सहपरिवार भेट द्या.
बघरा नभाचा रंग आता लाल झाला र. माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसार, मीच स्वतःला पाहू कसार.
ना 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 ना. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
हो, निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीच धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा.
तानाजी होता वीरच मोठा,
तसेच मंदिरामध्ये महाराजांच्या रिलेटेड काही वस्तू विक्रीस ठेवण्यात आलेल्या आहेत. खूप रिजनेबल प्राईजमध्ये आपण त्या वस्तू खरेदी करू शकतो. त्यामध्ये रिंग्स आहेत, लॉकेट्स आहेत, माळा आहेत आणि भरपूर अजून गोष्टी आहेत. तुम्ही येऊन स्वतः बघा, तुम्हाला आवडल्या तर तुम्ही नक्की बाय करा. जसे की तुम्ही पाहू शकता फ्रेम्स, ज्या फ्रेम आहेत महाराजांच्या त्या खूप छान आहेत.
हो संताजी धनाजी
तसेच महाराजांच्या काही लहान लहान मूर्त्या पण आहेत आणि त्या मूर्त्या प्रीमियम क्वालिटीच्या आहेत. महाराजांचं पूर्ण मंदिर अशा कलाकृतीमध्ये उतरवलं आहे आणि त्याची पण क्वालिटी खूप छान आहे.
शत्रुपळे प्रतिबिंब पाहता,
घोड नाही पाणीच पिणार.
अर गोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार. हा.
काही पुस्तके पण इथे विक्रीसाठी ठेवली गेलेली आहेत, ज्यातून आपण महाराजांबद्दल किंवा महाराजांच्या काळाबद्दल थोडी माहिती घेऊ शकतो.
तो वीरच मोठा, बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला.
मला खरंच इथे आल्यावरती असं वाटलं की मी कुठल्या तरी किल्ल्यावरती आलो आहे, पण लाईट नसल्यामुळे तो फील आला नाही.
बाजीराव तो वीरच मोठा.
सो फायनली आपण मंदिरात जाऊन आलेलो आहे. मंदिर खूप छान आहे आणि रात्रीचं खरंच त्या लाइटिंगमध्ये आपल्याला मंदिर खूप उजळून दिसते आणि आपल्याला थोडेफार 2-3 गोष्टी होत्या त्या आपल्याला करायला मिळाल्या नाही, कारण की काही ठिकाणी लाईट पण नव्हती. सो माझी तुम्हा सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या मंदिराला भेट दिली तो 5-6च्या दरम्यान द्या, जेणेकरून तुम्हाला दिवसाचे पण जे व्ह्यू आहेत ते दिसतील आणि तुम्ही जो वेळ घालवाल तोपर्यंत संध्याकाळ होऊन जाईल आणि जो रात्रीची पण लाईटिंगमधला जो नजारा आहे तो पण तुम्हाला दिसेल. मूर्ती खूप छान आहे, खूप बारीक काम केलेलं आहे मंदिरामध्ये. सो तुम्ही आवर्जून या सगळ्यांनी, अशी आमची सगळ्यांची इच्छा. सो हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय.